मेहता शाळेत क्रीडा सप्ताहाचा बक्षीस वितरण समारंभ संपन्न. दिनांक 3 फेब्रुवारी 2024 रोजी कैलासवासी वि. मो. मेहता शाळेत क्रीडा सप्ताहाचा बक्षीस समारंभ उत्साहात साजरा झाला. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी माननीय श्री दशरथ गुरव, ज. रा. चंडक प्रशाला क्रीडा शिक्षक व माननीय श्री प्रमोद चुंगे, हदे प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय क्रीडा शिक्षक यांची उपस्थिती होती. या प्रसंगी प्रमुख पाहुण्यांनी त्यांच्या मार्गदर्शनातून खेळातील यशासाठी वर्षभर प्रयत्न करा, तुमच्यातील नियमितता, सातत्य, सराव, जिद्द, चिकाटी व आत्मविश्वास यामुळे तुम्हाला यश मिळेल असे सांगितले. सांघिक व वैयक्तिक खेळांचे महत्त्व सांगून खेळामध्ये करिअर कसे करावे याचेही आवाहन केले. यासाठी व्यायाम, आहार आणि आरोग्य यांचे महत्त्व त्यांनी पटवून दिले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक, ओळख व सत्कार शाळेच्या मुख्याध्यापिका माननीय सौ श्रुती बागेवाडी, सूत्रसंचालन कुमारी श्रावणी पाठक व कुमारी वैष्णवी चव्हाण, तर आभार कुमारी प्रिया ताठे या विद्यार्थिनीने मानले. सदर कार्यक्रमात शाळेच्या पर्यवेक्षिका माननीय सौ सुस्मिता तडकासे, क्रीडा विभाग प्रमुख श्री अमित कोर्टीकर, शिक्षक, शिक्षकेतर वृंद व विद्यार्थी उपस्थित होते.
सा नि सा ग सा प म प नि प ग रे ग म ग रे नि सा. सा नि सा ग सा प म प नि प ग रे ग म ग रे नि सा. सांसों की सरगम गाए सुस्वागतम. सांसों की सरगम गाए सुस्वागतम. शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम. बन मोतियन की माला गूंथे, हृदय कमल के फूल खिलाए. आ आ आ आ आ आ.
तर मी 100% सांगतो, इथून दहावी होऊन बाहेर पडेपर्यंत तुम्ही नॅशनल खेळणारच, नॅशनलला प्लेस मिळवणारच, राष्ट्रीय स्पर्धेमध्ये तुम्ही शाळेचं नाव चमकवणारच. आणि आज तुम्ही ठरवा की बाबा, मी या वर्षापासून सरावाला, आत्तापर्यंत जरी नाही केलं तरी तुम्ही चालेल, परंतु आत्ता या वर्षापासून जर तुम्ही सरावामध्ये सातत्य ठेवलात, नियमितपणे सकाळ संध्याकाळ सराव केलात, तर 1-2 वर्ष, पुढच्या वर्षी तुम्ही जिल्हास्तरीयला मारचाल किंवा शहरस्तरीयला मारचाल नंबर, त्यानंतर विभागाला जाचाल, विभागामध्ये दुसऱ्या वर्षी माराल नंबर, त्यानंतर स्टेटला जाचाल, त्यानंतर नॅशनलला जाचाल. 3-4 वर्ष लागणार आहे की लगेच या वर्षी प्रॅक्टिस केलो, मला नॅशनल खेळायचं, असं शक्य नाही. म्हणून तुम्ही सरावामध्ये सातत्यता ठेवा आणि नियमितता ठेवा. या दोन गोष्टी जर ठेवलात तर 3-4 वर्षांनी नक्की यश मिळेल.
हे झालं तुमच्या सरावाच्या बाबतीत. परंतु हे सराव का करावं, कशासाठी करावं? भले तुम्हाला स्पोर्ट्समध्ये इंटरेस्ट नाही, ठीक आहे, तुम्ही अभ्यासामध्ये चांगला असाल, 90-95 टक्केवाले असाल तर ठीक आहे. त्यांच्यासाठी काय, फक्त दररोज एक तासभर तुम्ही अर्धा तासभर थोडंसं जॉगिंग, एक्सरसाइज, अनुलोम विलोम, प्राणायाम जरी केला तरी सफिशियंट आहे. कशासाठी की दिवसभर आपण शाळेत बसतो, या शाळेमध्ये बसल्यानंतर दिवसभर कंटाळा येऊ नये, दिवसभर ताजेतवानं राहावं, फ्रेश राहावं माणसाने, म्हणून दररोज व्यायामाची आवश्यकता आहे.
लहान बालवयामध्ये बरेच काही आपण शिकतो, म्हणून आत्तापासून आपल्याला सगळ्या गोष्टी शिकायचे आहेत, करायचे, त्यासाठी आपण प्रयत्न करायचे. आणि आपल्याला माहीत आहे, आपली शिक्षण प्रसारक मंडळी हे मुलांच्या पाठीशी नेहमी सदैव तत्पर असते. कुठल्याही दृष्टीनं, आर्थिक असेल, सामाजिक असेल, साहित्यापासून सर्व गोष्टी द्यायला तयार असते. फक्त तुम्हाला तुमचे प्रयत्न त्या ठिकाणी करायचे. आता सांगितलं, फक्त आपल्याला कष्ट करायचंय, मेहनत करायचंय. तुम्हाला आता सरांनी सांगितलं की रोज 5 वाजता तुम्ही त्या ठिकाणी काय करणार आहात, व्यायाम करणार आहात. प्रत्येक माणसाकडे कुठल्या ना कुठल्या तरी प्रकारचं स्किल असतं, फक्त त्याला मोटिवेट करण्याचं काम आमचे क्रीडा शिक्षक, मुख्याध्यापिका मॅडम, सर्व शिक्षक शिक्षिका करत असतात. एक उदाहरण तुम्हाला सांगतो, दुधालाही माहीत नसतं की त्याच्यातून तुपाची निर्मिती होणार आहे. मग दुधावरती अनेक आपण प्रक्रिया करतो आणि त्याच्यातून काय करतो, तूप त्या ठिकाणी तयार होतं. तूप हे आपल्या शरीरासाठी कसं असतं, चांगलं असतं. मग असे चांगले विद्यार्थी घडवण्याचं काम त्या ठिकाणी आमचे सर्व शिक्षक.
बक्षीस समारंभानिमित्त आपल्याला लाभलेले प्रमुख अतिथी जरा चंडक प्रशालेचे क्रीडा शिक्षक माननीय श्रीयुत दशरथ गुरव सर तथा हदे प्रशाला आणि कनिष्ठ महाविद्यालय येथील क्रीडा शिक्षक माननीय श्रीयुत प्रमुख चुंगे सर, आपल्या शाळेच्या पर्यवेक्षिका माननीय सौ सुस्मिता तडकासे मॅडम, क्रीडा प्रमुख माननीय श्रीयुत अमित कोर्टीकर सर, क्रीडा शिक्षक श्रीयुत बाळकृष्ण पाटील सर, सौ प्रतिमा स्वामी मॅडम, उपस्थित शिक्षक, शिक्षकेतर वृंद आणि प्रिय विद्यार्थी मित्रांनो, या क्रीडा सप्ताहाच्या बक्षीस समारंभास प्रशालेच्या वतीने पुनश्च एकदा मी आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. खेळ हा मानवी संस्कृतीतील एक अविभाज्य घटक आहे. अगदी प्राचीन ग्रीक ऑलिम्पिक्सपासून सध्या IPLपर्यंत खेळाचं महत्त्व जाणलं जात आहे.
ऋणी आहोत आम्ही आपले, देतो शब्दसुमनांचा उपहार. आपला मौल्यवान वेळ दिला आम्हासाठी, आज मानतो आम्ही मनापासून आपले आभार, मनापासून आपले आभार. आज येथे उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे माननीय श्री दशरथ गुरव यांनी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केल्याबद्दल प्रशालेच्या वतीने त्यांचे मनपूर्वक आभार. आजचे दुसरे प्रमुख पाहुणे माननीय श्री प्रमोद शुंगे सर यांनी वेळात वेळ काढून आमच्या विनंतीला मान देऊन आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल त्यांचेही मनापासून आभार. शाळा समिती अध्यक्ष माननीय श्री राजेश पटवर्धन सर यांचे मनापासून आभार. ज्यांनी आपल्याला क्रीडा सप्ताह आयोजित करण्याची परवानगी दिली अशा शाळेच्या मुख्याध्यापिका सौ श्रुती बागेवाडे मॅडम यांचे आभार. शाळेच्या पर्यवेक्षिका सौ सुस्मिता तडकासे मॅडम यांचेही मनापासून आभार. क्रीडा प्रमुख श्री अमित कोर्टीकर सर यांचे आभार. शिक्षकांनी पंच म्हणून काम पाहिले व विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिले त्याबद्दल त्यांचेही आभार. क्रीडा सप्ताहाला मैदान आखून दिल्याबद्दल शिक्षकेतर वृंद यांचेही आभार. बक्षीसपात्र विद्यार्थ्यांचे मनापासून अभिनंदन. सर्व विद्यार्थ्यांनी हा कार्यक्रम अतिशय शांत पद्धतीने पाहिला त्याबद्दल त्यांचेही आभार. प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षपणे ज्यांनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मदत केली त्यांचेही मनापासून आभार. संयोजकाच्या परवानगीने हा कार्यक्रम इथे संपन्न झाला असे मी जाहीर करते. धन्यवाद.